नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की प्रियाने ज्या सायलीचा अपमान करून तिला घराबाहेर जायला सांगितलं होतं त्या सायलीला आता रविराज मुलगी म्हणून स्वीकारतो. प्रियासमोर आता रविराज म्हणतो की सायली, हे तुझं माहेर आहे आणि तुला पटेल तेव्हा तू इथे येऊ शकतेस. ज्याला कोणाला हे पटत नसेल तो बिनधास्तपणे हे घर सोडून जाऊ शकतो, असं रविराज प्रियाकडे बघून बोलतो. त्यावेळेस प्रियाला खूप राग येतो. त्यानंतर पुढे आपल्याला पाहायला मिळेल की कल्पना आता प्रतिमाला फोन करून सांगते की मला सायलीचं डोहाळ जेवण करायचं आहे, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना नक्की यावं लागेल. आणि ज्यावेळेस रविराजला कळते की सायली आई होणार आहे तेव्हा तो मोठा निर्णय घेतो. प्रियाला धडा शिकवण्यासाठी आता रविराज सुभेदारांच्या घरी येऊन सांगतो की सायली माझी मुलगी आहे, त्यामुळे मला तिचं डोहाळे जेवण तिच्या माहेरी म्हणजेच माझ्या घरी करायचं आहे. त्यानंतर प्रियाच्या डोळ्यात आता प्रतिमा आणि रविराज सायलीचं डोहाळे जेवण करतात, किल्लेदारांच्या घरी करतात. सगळे खूप आनंदी असतात, फक्त प्रियाला सोडून, कारण तिची तशी वाट लागलेली आहे. कारण महिपत आणि नागराजने मिळून तिच्या खऱ्या आईवडिलांना सुद्धा शोधलंय, त्यामुळे प्रिया आता दोन्ही बाजूने अडकलेली आहे. पण सायलीचं मात्र डोहाळे जेवण धूमधडाक्यात साजरं करणार आहे प्रतिमा आणि रविराज.